नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva Yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या दोन जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विमा संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. हो मित्रांनो, या दोन जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम येत्या पंधरा दिवसात जमा केली जाणार आहे, अशी मोठी घोषणा राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर व बुलढाणा येथे झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे व शेतीचे नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच इतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत नुकसान भरपाई देण्यासंदर्भातील कार्यवाही तातडीने करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी मर्यादित कालावधीत कारणे न देता अपात्र ठरवले आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पात्र ठरवून विमा रक्कम अदा करण्यासंदर्भात एकतीस ऑगस्टपर्यंत कार्यवाही करण्याचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, मंत्रालयात चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी पिकासंदर्भात संबंधित कंपन्यांनी केलेल्या कार्यवाहीचा आढावा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला. तर यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानी संदर्भात माहिती दिली आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा सूचना कंपनी प्रतिनिधींना दिल्या. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रबी हंगाम दोन हजार तेवीसचे एकशे एकोणावीस कोटी तर खरीप हंगामातील पंचावन्न कोटी रुपये तर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित एकशे सत्तावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. याबद्दल सर्वच लोकप्रतिनिधी यांनी श्री मुंडे साहेब यांचे आभार मानले. तर मित्रांनो, श्री मुंडे म्हणाले की चंद्रपूर जिल्ह्यातील खरीप हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ओरिएंटल विमा कंपनीकडे एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणसत्तर शेतकरी अर्जाद्वारे सहभागी झाले आहे. विमा कंपनीने तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस पात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना तातडीने निधी वितरित करावा. तसेच मानवी दृष्टीने आणि अपात्रतेची कारणे वेळेत शेतकऱ्यांना न दिल्याने संबंधित नऊ हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांना तातडीने पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम अदा करावी. त्यांना भरपाईपोटी दोनशे आठ कोटी मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी ऐंशी कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले असून एकशे सत्तावीस कोटी रुपये वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत दोन हजार एकावन्न शेतकऱ्यांच्या सूचना प्राप्त असून दोन हजार तीस शेतकऱ्यांचे संरक्षण झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचे संरक्षण केले नाही त्यांनी कारणे तात्काळ सादर करावी. तसेच अपात्र ठरवलेल्या एक हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांनाही भारतीय कृषी विमा कंपनीने पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम अदा करावी. दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने संबंधित कंपन्यांनी तातडीने कारवाई करावी, अन्यथा संबंधितांवर कारवाई करण्याच्या सूचना माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडून पीक विमाबाबत हरकती दाखल करण्यास त्र्याहत्तर तासापेक्षा जास्त उशिरा झाला असेल किंवा तसेच ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील त्या सर्व तक्रारी ग्राह्य धरून एकतीस ऑगस्टपर्यंत अपात्र ठरवलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरवून विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याची रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत जमा केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.